आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा पोलिसांनी मुलीचं लग्न लावून देणाऱ्या एका टोळीला जेरबंद केलंय. सिमरन नावाच्या युवतीने आठ महिन्यात नऊ मुलांसोबत लग्न केलं होतं, पण एका घटनेत महिलेच्या सतर्कतेमुळे अलगद जाळ्यात अडकली. श्रीगोंदा तालुक्यातील मुंगूसगाव येथील एका युवकाकडून दोन लाख पंधरा हजार रुपये घेऊन त्यात सिमरन नावच्या मुलीशी लग्न करण्यात आले. लग्नानंतर लगेचच या मुलीने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र उगले कुटुंबियांच्या सतर्कतेमुळे पळून जाणाऱ्या मुलीसह टोळीला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. श्रीगोंदा पोलिसांनी पकडलेल्या सिमरनने आठ महिन्यात तब्बल नऊ तरुणांशी लग्न करून त्यांना लाखो रुपयांना फसवल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पोलिसांनी नवरीची भूमिका निभावणाऱ्या सिमरन गौतम पाटील हिच्यासह तिची आई आणि इतर पाच अशा एकूण सात आरोपींना गजाआड केलं आहे. पोलीस तपासात या टोळीचे अनेक कारनामे समोर आले. यवतमाळ जिल्ह्यातील सिमरन हिने तिची आई आणि इतर पाच साथीदारांसह गुजरात, मध्य प्रदेश, हैदराबाद, मुंबई आदी ठिकाणी लग्नाळू मुलांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून मोठमोठ्या रकमा घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. या टोळीने आणखी दोन युवकांना फसवण्याचा कट रचला होता, मात्र त्याआधीच मुंगूसगाव प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या ठगांना गजाआड केले. या प्रकरणी मुंगूसगाव येथील तरुणाने अठ्ठावीस जून रोजी फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी या टोळीचा तपास सुरू करून टोळीला अटक केली. पोलिसांनी या टोळीकडून फसवून घेतलेली रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण तेरा लाख सात हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या प्रकरणी न्यायालयाने आरोपींना अकरा दिवसांची कोठडी दिली आहे. लग्नाळू मुलांना हेरायचे आणि लग्नाचे आमिष दाखवून त्यांना फसवायचं काम ही टोळी करत होती. श्रीगोंदा तालुक्यातील मुंगूसगाव येथील नितीन उलगे या शेतकरी युवकाला अशाच पद्धतीनं या टोळीने हेरले आणि त्यांची फसवणूक केली. लग्न झाल्यानंतर नवरा मुलगा असलेल्या नितीनच्या आईला या टोळीवर संशय आला होता. त्या संबंधित मायलेकीवर लक्ष ठेवूनच होत्या. लग्नाची नोटरी करण्याच्या बहाण्याने सिमरनची आई आशा पाटील हिनं नितीनच्या कुटुंबियांना श्रीगोंदा इथं नेलं. साथीदारांच्या मदतीने पळून जाण्याचा त्यांचा डाव होता, मात्र नितीनची आई मंदाबाई उगले यांनी हा डाव हाणून पाडला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने उगले कुटुंबियांनी आशा गौतम पाटील, सिमरन गौतम पाटील, शेख शाहरुख, शेख फरीद, दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन रामराव पाटील उर्फ करण गौतम पाटील, सचिन बलदेव राठोड उर्फ राजू रामराव राठोड, युवराज नामदेव जाधव या यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे.